आज आम्ही शासन आदेश काढतो आहे. जिल्हाधिकारी आठवड्यातून एक दिवस जिल्ह्यामध्ये एकूण 9 कलमी कार्यक्रमावर प्रवास करतील. तहसीलदार 2 दिवस तालुक्यात प्रवास करतील, 100 दिवसाचे कार्यक्रम आणि 9 कलमी कार्यक्रम. आणि उपविभागीय अधिकारी प्रांत हे सुद्धा 2 दिवस आपल्या विभागामध्ये प्रवासामध्ये असतील. आणि केवळ प्रवासात नसणारच, प्रवासात तर असणारच, पण हा प्रवास असा नसणार आहे की जाऊन आलं, पर्यटन केलं, असा नसणार आहे. या प्रवासामध्ये आम्ही जो अजेंडा दिला आहे शासनाने, त्या अजेंड्यावर ते काम करतील आणि हा त्यांचा प्रवास शासनाला कळवतील, अशी व्यवस्था आम्ही उभी केली आहे. त्यामुळं या आठवड्यापासनं या शासन निर्णयाचं अंमलबजावणी होईल. सर्व जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि प्रांत हे या शासन आदेशाचा अंमलबजावणी करतील.